sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील जामसंडे येथील ग्रामदेवता श्री दिर्बादेवी रामेश्वर येथे त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव आज सकाळपासून मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. काल सायंकाळी अवकाळी पावसाचं झालेलं आगमन आणि या आगमनाच्या वेळी व्यापारी बंधू आणि त्यात भाविक भक्तगण, यात्रेकरू यांची उडालेली तारांबळ आणि त्या अनुषंगानं आज देखील आज त्रिपुरी पौर्णिमेच्या आज सकाळपासूनच या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी रांगा केलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, पूर्णपणे मंदिराच्या सभोवार रिस्तर रांगा करून देवदर्शनाचा लाभ भाविक भक्तगण येत आहे घेत आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आज sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून या देवस्थानचे मानकरी व येथील असलेले भाविक भक्तगण, व्यापारी बंधू यांच्याशी आपण सुसंवाद साधणार आहोत. आज दुपारनंतर देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडला आणि व्यापारी वर्गाची त्याचप्रमाणे भाविक भक्तगणांची थोडी तारंबळ उडाली. आपल्यासोबत आहेत या देवस्थानचे मानकरी निलेश घाडी. निलेश घाडी, या उत्सवाबद्दल आणि एकंदरीत आजच्या या त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवसाबद्दल आपण काय सांगाल?
अवकाळी पावसाबद्दल तसं म्हणता येईल तर अवकाळी पावसाचं जसं काही सावट जरी आलं तरी तेवढा परिणाम असा झाला नाही, कारण देवीची जी आहे म प्रसिद्धी आहे ती अपार आहे आणि त्या अपार प्रसिद्धीमुळे येणारे भाविकांचा ओघ आहे कायम जसा आहे तसा आहे. पण व्यापाऱ्यांची थोडीशी धांदल जरा उडालेली आहे, कारण तो पाऊस पडला तो जरा अवकाळी वाता वादळी असल्यामुळे आज त्या वादळी पावसामुळे थोडंसं थोडंसं व्यापाऱ्यांना त्रास झालेला आहे. पण तरी पण याचा व्यापारी आलेले आणि येणारे भाविक पण आम्हाला अत्यंत सहकार्य करतायत आणि ही व्यापारा ही यात्रा जी आहे ती व्यवस्थित आम्ही पार पाडण्याच्या उद्देशाने आम्ही वाटचाल करत आहोत.
आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे व्यापारी बंधूंकरता किंवा भाविक भक्तांकरता, काय सांगाल?
यात्रेसाठी व्यापाऱ्यांना जे दरवर्षी आम्ही लाईटीची व्यवस्था करत होतो रात्रीची, ती काही कारणास्तव ते लाईट जे करणारे होते ते अपार्य कारणामुळे आले नाहीये. तरी आम्ही देवस्थान मार्फत आवाहन करून आजूबाजूचे जे घरं आहेत त्यांच्याकडून व्यापाऱ्यांना जर व्यापारी कोण त्या तिकडे गेला तर त्यांना कनेक्शन द्यावी आणि त्यांचे ते लाईटची जी काय गरज आहे ती भागवावी. त्या त्याचप्रमाणे देवस्थान मार्फत विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लाईट कमी आहे तिथे मोठे मोठे जे हॅलोजन आहेत ते आम्ही आता संध्याकाळी लावणार आहोत.
निश्चितपणे या ठिकाणी पूर्णपणे देवस्थानच्या वतीनं पूर्ण व्यवस्था करण्यात आली. आपण या ठिकाणी पाहू शकतो श्री श्री देवी दिर्बादेवी आणि रामेश्वर मंदिरातील दर्शनाकरता त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. आज सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन श्री माता दिर्बादेवीची ओटी भरणं या ठिकाणी परगावातील सुवासिनी देखील, माहेरवासिनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. ठिकाणी स्थानिक भाविकांबरोबर परगावातून भाविक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
मिरज. आपण या, या, या ठिकाणी मिरजहून भाविक आलेले आहेत. या देवीच्या दर्शनाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलात, आपल्याला कसं वाटतंय आणि आपला उद्देश काय?
आपल्याला उद्देश म्हणजे हा उत्सव मोठपणे चांगला असतो. आम्ही मिरजून येतो, त्यामुळे उत्सव एकदम मस्त असतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी अन्य भाविक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याही आपण काय सांगाल, आज त्रिपुरी पौर्णिमेचा उत्सव आहे आणि एकंदरीत हे जे वातावरण आहे, दिर्बादेवीचं दर्शन आपण घेतात, काय सांगाल?
म्हणजे त्या पावसामुळे थोडा अडथळा अडथळा आलाय, त्याच्यामुळे बाकी काय व्यवस्थित भरली आहे, भरते तशी.
देवीच्या महतीबद्दल काय सांगाल?
देवी ही पावणारी आहे म्हणून लांब लांबच्या गावचे लोक इथे येतात भेटायला.
निश्चितपणे या ठिकाणी देवी ही म-, पावणारी देवी आहे म्हणून लांब भाव भाविक या ठिकाणी येत असतात. देखील भाविक आलेले आहेत, आपण त्यांशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपण काय सांगाल?
खूपच छान, इथे देवीला फारच गर्दी आहे आणि या देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भाविक मुंबईवरून तर काय पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आहेत. जे आपले गावकरी मंडळी ज्या ज्या ठिकाणी राहतात ते सगळे इकडे उपस्थित आहे.
या ठिकाणी त्रिपुरी पौर्णिमेचं औचित्य साधून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनाकरता ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वर यांच्या दर्शनाकरता आलेले आहेत. आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत की दिर्बादेवी मातेचं दर्शन याची दया याची दया आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी आज सकाळपासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत आणि तोच उत्साह आताही सायंकाळ नंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकतो प्रत्यक्ष या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यात देखील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. अनेक सुवासिनी श्री दिर्बादेवी मातेची ओटी भरण्याकरता या ठिकाणी आलेल्या आहेत. अ, परगावच्या माहेरवासनी देखील या जामसंडे गावात दाखल झाले असून श्री माता दिर्बादेवी रामेश्वराचं दर्शन घेऊन त्रिपुरी पौर्णिमेचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात आले आहेत. आज सकाळपासूनच या ठिकाणी भाविकांनी दर्शनाकरता रांगा लावल्या असून ऐन अवकाळी पाऊस असून देखील भाविकांचा जो उत्साह आहे तो निश्चितपणे दांडगा आहे आणि नवसाला पावणारी ही ग्रामदेवता दिर्बादेवी मातेच्या दर्शनाकरता या ठिकाणी माहेरवासनी त्याचप्रमाणे परगावातील सुवासिनी देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि कडे ठेवण्यात आलेला आहे.
कधी समजेल आम्हाला हे?
या ठिकाणी भाविक भक्तगणांबरोबर देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी बंधू, खांडेवाले, अन्य व्यावसायिक देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. भाऊ, आपण काय सांगाल की आज यात्रोत्सव आहे, या यात्रोत्सवात जो भाविकांचा प्रतिसाद मिळतो आहे आणि अवकाळी पावसाचं संकट याविषयी आपण काय सांगाल?
म्हणजे पावसाचं तसं काय नाही वाटलं, कुठलं थंडावा वाटला मस्तपैकी. देवीची कृपा चांगली झाली, थोडक्यात अं, पाऊस गेला.
या ठिकाणी आपण पाहू शकतो पूर्णपणे भाविक भक्तगण, व्यापारी बंधू हे देखील उत्साहात आहेत. अवकाळी पावसाचा कुठलाही परिणाम या ठिकाणी झालेला नाही आणि जरी पाऊस आला तरी ही दिर्बादेवी माता रामेश्वर हे निश्चितपणे हे संकट पार पाडतील असा विश्वास या ठिकाणी भाविक भक्तगण, व्यापारी बंधूंनी व्यक्त केला आहे. स्थानिक व्यापारी बंधूंबरोबर, स्थानिक खाजवाल्यांबरोबर देवगड तालुक्यात नावलौकिक मिळाले देखील खाजी व्यवसाय किंवा अन्य व्यवसायिक आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाटकर बंधू यांच्यावर संपर्क साधणार आहोत. पाटकर शेठ, आपण काय सांगाल या यात्रेबद्दल?
अतिशय उत्कृष्ट नियोजन नियोजन फारच सुंदर नियोजन आहे.
आपण या यात्रेत किती वर्ष येता आणि या यात्रेत आल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीचा अनुभव येतो व्यावसायिक म्हणून?
आणि पाच ते सहा वर्ष आम्ही इथे येतोय आणि खूपच चांगला अनुभव आहे इथला.
अवकाळी पावसाचा काय परिणाम किंवा आपण काय सांगाल?
हा, आज पाऊस आला होता पण आम्ही नियोजन केलं होतं, तसं आला होता.
एकंदरीत या संपूर्ण व्यावसायिकांना देखील या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे आणि कोणत्याही संकट आलं की ही दिर्बादेवी माता हे आपले संकट दूर करणार असं सांगितले जाते. sindhudurg चोवीस तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.